नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पालिकेचा परिवहन सेवा आपल्या दारी हा उपक्रम हास्यास्पद ठरला. परिवहन सेवा आपल्या दारी हा वसई विरार शहर महानगरपालिकेचा उपक्रम माजी आमदार माननीय हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली परिवहन सेवा समिती सभापती माननीय कल्पक पाटील यांच्या अध्यक्षतेखाली चंदनसार येथे दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी सभा घेण्यात आली होती. सदर सभेस मी प्रतिनिधी म्हणून उपस्थित होतो. सभेत मी नागरिकांच्या काही समस्या मांडल्या, त्या प्रामुख्याने पुढीलप्रमाणे. 1. बंद करण्यात आलेली विरार ते चंदनसार कातकरीपाडा ही बससेवा पुन्हा सुरू करण्यात यावी. 2. विरार ते ठाणे घोडबंदर मार्गे बससेवा सुरू करण्यात यावी. 3. वसई पूर्वेकडे मोठ्या प्रमाणात औद्योगिक कारखान्यात काम करण्यासाठी कामगार वर्ग विरार परिसरातून मिळेल त्या वाहनाने प्रवास करीत आहेत. त्यांच्यासाठी विरार ते वसई, वसई फाटा वालिव मार्गे व विरार ते वसई सातिवली मार्गे अशी बससेवा सुरू करण्यात यावी, जेणेकरून कामावर जाणाऱ्या कामगारांना दिलासा मिळेल. 4. महिलांसाठी विशेष बससेवा विरार ते विरार फाटापर्यंत सुरू करण्यात यावी, अशी मागणी ठाणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय काशीनाथ पाटील यांनी यावेळी केली होती. नव्याने काही मागण्या आहेत, त्या म्हणजे विरार ते अंबाडी फाटा या बसच्या फेऱ्या फारच कमी प्रमाणात आहेत. त्या फेऱ्या वाढवायला हव्यात, जेणेकरून विरारहून वाडा भिवंडीकडे जाणाऱ्या प्रवाशांना याचा लाभ होईल. तसेच विरार पूर्वेकडील स्थानकात रांगेत उभ्या राहणाऱ्या प्रवाशांसाठी शेड उभारण्यात यावी व प्रत्येक ठिकाणी बसच्या वेळापत्रकाचा फलक लावण्यात यावा, जेणेकरून प्रवाशांना बसेसची निश्चित वेळ समजेल. चंदनसार येथील झालेल्या सभेत सभापती महोदयांनी सकारात्मक आश्वासन दिले, परंतु योग्य ती कारवाई झालीच नाही. आजतागायत सदर मागण्या प्रलंबित आहेत. सभेस ठाणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय काशीनाथ पाटील, परिवहन सेवेचे माजी सभापती माननीय भरत गुप्ता, कुंदन विरारकर, प्रितेश पाटील, माजी नगरसेवक माननीय हार्दिक राऊत, माजी सभापती श्री यज्ञेश्वर पाटील, माजी नगरसेवक श्री विनय पाटील, सदानंद पाटील, नरेंद्र पाटील, दिलीप गोवारी, तसेच परिवहन सभेचे सदस्य श्री वसंत वरे व सर्व सदस्य, अधिकारी वर्ग, चंदनसर ग्रामपंचायतीचे माजी ज्येष्ठ सदस्य श्री जनार्दन पाटील व ग्रामपंचायतीचे माजी ज्येष्ठ व इतर माजी सदस्य, तसेच डॉक्टर DN खरे व ग्रामस्थ उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीत केलेल्या मागण्यांचा पडलेला या सर्वांच्या उपस्थिती केलेल्या मागण्यांचा विसर पडलेला आहे. आता तरी या मागण्यांच्या बाबत परिवहन सेवा व पालिका प्रशासन यांचा विचार करेल काय? वृत्तसंकलन रमेश सोनवणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar. धन्यवाद.